आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी बांधवांच्या जात प्रमाणपत्राचा मार्ग सुकर झाला आहे. उपोषणकर्त्या गीतांजली कोळी यांच्या तब्बल 11 दिवसानंतर प्रशासनानं मागण्या मान्य केल्यानं कोळी यांनी उपोषण सोडले आहे. तर प्राथमिक स्वरूपात त्यांना जात प्रमाणपत्राचे देखील वाटप करण्यात आलं आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी यांनी प्रशासनासह त्यांना मदत करणाऱ्यांचा सर्वच घटकांचा आभार देखील मानला आहे. मात्र गेल्या 10 दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या पालकमंत्री, खासदार, आमदारांसह लोकप्रतिनिधींवर सडकून त्यांनी टीका केली आहे. दुर्लक्ष करणाऱ्या लोकप्रतिनिधींना येणाऱ्या निवडणुकीत निश्चितच परिणाम दिसतील, असा इशारा देखील गीतांजली कोळी यांनी दिला आहे.
नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. गेल्या 11 दिवसापासून, 26 जानेवारीपासून सुरू असलेलं उपोषण आज माझं सोडलेलं आहे. धुळे प्रांताधिकाऱ्यांकडून आमच्या आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांना प्रमाणपत्र देखील वितरित करण्यात आलं. खूप वर्षापासून आमचे हे प्रमाणपत्र इथं सुलभतेने मिळत नव्हते. आज त्याची वाट मोकळी झालेली आहे. मोठा विजय आम्हाला आज धुळे जिल्ह्यात मिळालेला आहे. आणि एवढं खंत एकच वाटते, पोलीस प्रशासनाने मदत केली, जिल्हा प्रशासनाने मदत केली, परंतु धुळे जिल्ह्यातील राजकारण्यांनी कोणत्याही प्रकारची इथं मदत केलेली नाही. आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन असतील किंवा धुळे जिल्ह्यातील आमदार असतील, खासदार असतील, कोणी इथं भेट द्यायला माझ्या उपोषणाला आलं नाही. पहिलं मोठं उपोषण संपूर्ण महाराष्ट्रातील एका आदिवासी महिलेनं इथं धुळे जिल्ह्यात केलेलं असताना राजकारण्यांनी या उपोषणाकडे पाठ फिरवली. याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आदिवासी कोळी जमात बांधव हा संतप्त झालेला आहे. नक्कीच येत्या निवडणुकीत सर्व आमदार खासदारांना याचे परिणाम दिसून येतील. धन्यवाद. जय हिंद, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.